संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणीस फेब्रुवारी रोजी तारखेप्रमाणे साजरी होणारी शिवजयंती यावर्षी माणगाव शहरात आगळ्या वेगळ्या स्वरूपात व दिमाखात साजरी करण्यात आली. उत्कृष्ट नियोजन आणि नवयुवकांचा समन्वय यामुळे माणगाव शहरातील या सोहळ्याला आगळे वेगळे स्वरूप प्राप्त झाले होते. शिवजयंती उत्सव समिती माणगाव व मराठा कर्मचारी मित्रमंडळ माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी प्रथमच सर्व माणगावकरांनी सामुदायिक शिवजयंती साजरी केली. या कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार शिवजयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस माणगाव, मराठा कर्मचारी मित्रमंडळ माणगाव यांच्या सहयोगाने माणगावमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही माणगावकर ढोलताशा पथक तसेच डीजे व खलुबजा व लेझिमच्या ठेक्यावर शिवप्रतिमा शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेल्या सर्व धर्म समभावाची शिकवण जपत सामाजिक सलोखा अखंड ठेवत उत्तमे मुस्लिमा कमिटी जुने माणगाव यांच्याकडून शोभायात्रेत सहभागी झालेल्या शिवप्रेमी नागरिकांकरिता पाणी आणि छोटेखानी अल्पोपहार याची सोय करण्यात आली. सायंकाळी शिवव्याख्याते प्रशांत देशमुख खालापूर यांचे छत्रपती शिवराय मनामनात प्रत्येकाच्या घराघरात या विषयावर अगदी परखड असे व्याख्यान संपन्न झाले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या व्यवस्थापनात व नियोजनात साईनाथ कला व क्रीडा मंडळ आणि सर्व धर्मीय शिवभक्त माणगाव पंचक्रोशी मराठा कर्मचारी मित्रमंडळ माणगाव व शिवजयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या प्रत्येक कर्मचारी, पदाधिकारी व सदस्यांचा सहभाग होता.